जय शिवराय. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. पुन्हा एकदा आलोय कलावंतीनला. माझा दुसरा टाइम, दादाचा तिसरा आणि नवीन गँग. ही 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 ही. ओके ओके, चला. बरोबर सव्वा सातला आम्ही ट्रेक चालू केला आहे. तर बघूया वरती जायला किती टाइम लागतो आज. गणपती बाप्पा बजरंग बली की. शाबास.
मस्ती को कस्ती केलो.
नुसती मॅगी, नुसती मॅगी.
नुसती मॅगी.
चला आता का पटापट.
तो बघा मॅगी the lover.
बघा बरोबर नऊ दहाला आम्ही एकदम आलो बेसजवळ. तर इथून दहा पंधरा मिनटं, जास्त नाही.
बघा नऊ बरोबर नऊ पस्तीसला आम्ही पोहोचलोय वरच्या ह्याच्या जवळ, रोपजवळ. तर इथून गर्दी खूप आहे, बघूया. ठीक आहे, एक नंबर.
गायज गायज मस्त वाटतं, एक नंबर. परत आता हरिहरला जाऊ चल. इथनं गाड्या गाड्या
पोचलो एकदम वरती मूर्तीजवळ.
ए बाय पड, कशाला आलास तू?
अरे काम म्हणी रे.
उतरलोय आम्ही आता. तर इथून चाललोय परत प्रबळगडाला. इथून अजून एक दोन तास तिथे जातील, मग आम्ही खाली उतरू. बघा अजून खूप लोक चढतायत उतरतायत, संडे असल्यामुळे जास्त गर्दी आहे. तर बरोबर बारा वाजता आम्ही पोचलोय वरती प्रबलगडावरती. आता prabalgad एक्सप्लोअर करतोय. जास्त शूट करणार नाही मी, आधीच्या vlog ची लिंक टाकून देईन, कारण आधीचा vlog फुल बनवलेला आहे मी, आता दुसऱ्यांदा आलोय. तर इथून आता हा फक्त ज्या ठिकाणी आम्ही लास्ट टाइम गेलो नव्हतो तो दाखवतोय बस.
तर इथून आम्ही चाललो परत वरून kalavantin बघायला. प्र- प्रबळगडाच्या आता एकदम टोकावर आलोय. इथून दिसतोय kalavantin बघा. तो तिकडे राहिला चंदेरी, मलंगगड, इर्शाळगड.
लायसन नाही, हा लायसन नाही याच्या इथं. हेल्मेट घालून आलाय.
हेल्मेट घालायला लायसन नाही.
गंडवत.
आणि विचारलं ना पोलीस पकडतील नाही बोलतो हेल्मेट घातला बघा त्याला फाईन मार. पोलीस आहे, त्याला समजतं कोण माणूस कसं आहे, पहिलं तुम्हाला टाकेल तो.
आलोय बराच वेळ चालून आता एकदम प्रबळगडाच्या शेवटच्या टोकाला, जिथून इर्शाळगड दिसतोय. तुम्हाला दाखवतो हा बघा, हा झाला इर्शा इर्शाळगड. आम्ही आता उतरतोय खाली. किंग आपला वरती आहे. तर तुम्ही बघू शकता बरोबर साडेपाचला मी खाली पोचलोय. अजून रुद्र आणि तन्मय बाकी आहे, बाकीचे सगळे पोचलेत. कसं वाटतंय तुम्हाला? ट्रेक कंप्लीट झालेला आहे.
एक नंबर नाच.
हे पाणी पाणी पाणी.
आम्ही आम्ही साडेचार ला येऊन बसलो नाही तर एक तास
तुम
साडेचार
लेट आलं.
तुम्ही किंग आहो ना शेवटी.
आम्ही किंग बादशाह, आम्ही आमचा
आम्ही धावत
आमचा किंग जरा दमला ना,
नाच करू पण.
आम्ही धावत आलो डगरावरशी.
आमचा दमून पहिले आला सगळ्यांनी, समजलं ना? तुमच्या पहिले आला.
आवड देसायला.
चक्कर आली होती बोलतोय पृथ्वी तुला, चक्कर आली होती बोलतोय तुला.
नाही, चक्कर बिक्कर नाही आली बाबा.
असा ह्यो- हा सांगत होता, पियुष सांगत होता.
या असं हेवी नाटक केला,
अरे फोटो आहेत आपल्या जवळ, प्रूफ आहे, प्रूफ आहे आमच्या इथं.
नाटक केला, नाटक.
व्हिडिओ कॉल केला तर सांगतो, बोलतो चक्कर आली.
काही प्रूफ दाखवीन व्हिडिओ.
अरे मी झोपलेलो.
अरे चार जण व्हिडिओ कॉल मध्ये तुला दाखवत होती झोपले. तो साहिल बिना करणार व्हिडिओ कॉल वर.
अशा प्रकारे आमची दोन माणसं आलेली आहेत कशी तरी चालत बिलत, आणि आमचा आता ट्रेक संपलाय. तर कसं वाटतंय तुम्हाला सगळ्यांना?
एक नंबर भावानो, एक नंबर.
त्यांना विचार, त्यांना विचार पहिले.
कसं वाटतंय तुम्हाला?
मला असं वाटतंय की अजून एकदा आपण एक राऊंड घ्यावा.
तू नंगत का चालतो मग? अरे कपलू अजून एक राऊंड घ्यावा.
आप
फक्त एक राऊंड अजून एक.
ठीक आहे, चला. तर बरोबर वाजलेत, किती वाजलेत? पाच पन्नास आणि आमचा ट्रेक संपलाय. भेटूया अशाच एका पुढच्या vlog मध्ये.
मला भारी वाटलं भाई.
तोपर्यंत बाय बाय.
हे बघ, बुटा माझे पाय आहेत आठ नंबरचे.